झटपट पास्त्यासाठी मी आज हा एक बाऊल होईल एवढा पास्ता घेतला आहे. एक अर्धा बाऊल कांदा घेतला आहे. आज टोमॅटो नाही माझ्याकडे, त्यामुळे किसानचं केचप घेतलं आहे. हे oregano मसाला घेतला आहे, पास्ता मसाला, तो घालणार आहे मी. गरम पाणी 2 पेले होईल एवढं घेतलेलं आहे. मीठ 1 चमचा घेतला आहे. हळद अर्धा चमचा घेतली आहे. कोथिंबीर अर्धा बाऊल होईल एवढी घेतलेली आहे. मिरच्या एक 5 थोड्या छोट्या होत्या त्यामुळे 4-5 घेतल्यात, आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. तेल घेतलं आहे, पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता मी ही मिरची घालते. मिरची तडतडू लागल्यावर कांदा घालायचा आहे. कांदा आपला भाजत आलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी आता ही अर्धा चमचा हळद घेतली ती घालते. मीठ घेतले 1 चमचा ते घालते. कोथिंबीर घालते. पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हा पास्ता घालते. आज माझ्याकडं हा मसाला आहे oregano, तो घालते. हा मसाला पाहू शकता, तो घालते. 1 चमचाभर मी घातलेला आहे. त्याच्यानंतर आज माझ्याकडे टोमॅटो नाही आहे, त्यामुळे किसानचं केचप घेतले, ते मी थोडं घालते. हे गरम पाणी 2 पेले होईल एवढं घालते. आता शिजण्यासाठी एक 10 मिनटं ठेवते. आपला पास्ता शिजला का पाहू. पास्ता आपला शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता शिजलेला आहे, मऊ होतोय, तुटतंय त्याचं, त्यामुळे तो शिजलेला आहे. आता त्याच्यावर मी गाजर किसून घालते. गाजर किसलेले आहे, आता मी त्याच्यावर चीज किसून घालते.
बघा आता आपलं मस्त डेलिशियस पास्ता झालेला आहे. खूप छान नाश्ता झालेला. आपला पास्ता खूप छान झालेला आहे. टोमॅटो नसतानासुद्धा किसान केचप वापरून मी हा पास्ता केलेला आहे. टोमॅटो आज शिल्लक नव्हते त्यामुळे. तर हे चीज आणि गाजर घालून खूप सुंदर झाला आहे आणि त्याची टेस्ट पण खूप छान येते. तुम्ही असा पास्ता करून बघा. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.